सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. 22 सप्टेंबर 2025 पासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होत असून या नवरात्रीमध्ये नवदुर्गेच्या नऊ स्वरूपांची विधिवत पूजा सेवा केली जाते. आपल्यावर, आपल्या कुटुंबावर मातेची सदैव कृपा राहावी यासाठी या नवदुर्गेच्या नऊ स्वरूपांना प्रार्थना केली जाते. तर आज आपण या व्हिडिओमध्ये नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये दुर्गा मातेच्या समोर दुर्गा मातेची पूजाविधी करताना एक अखंड दिवा प्रज्वलित केला जातो. आता हा अखंड दिवा का प्रज्वलित केला जातो, त्यामागील कारण काय आहे, अखंड दिवा प्रज्वलित करताना तो कशा प्रकारे प्रज्वलित करावा जेणेकरून तो विझणार नाही आणि जर चुकून हा दिवा जर विझला तर काय करावे. त्याचबरोबर नवरात्रीचे 9 दिवस अखंड दिवा प्रज्वलित करताना या दिव्यामध्ये आपल्याला एक वस्तू देखील टाकायची आहे. आता ही कोणती वस्तू टाकायची आहे, कशा प्रकारे अखंड दिवा प्रज्वलित करायचा आहे, त्याचबरोबर आज आणखीन देखील महत्त्वपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर संपूर्ण माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहताना व्हिडिओला लाईक करायला देखील विसरू नका. तर सर्वप्रथम नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये अखंड दिवा का प्रज्वलित केला जातो तर हे जाणून घेऊया. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये उपवास, पूजा, पारायण करून देवीची भक्ती उपासना केली जाते. महिषासुराला ठार मारून सृष्टीचं रक्षण करणाऱ्या या देवीचा हा उत्सव असतो. देवीला तेजाची मूर्ती मानलं जातं. ज्योत, ऊर्जा, तेज ही अंधाराला नष्ट करणाऱ्या प्रकाशाची रूप आहेत. त्यामुळं नवरात्रीमध्ये घटस्थापना करून त्या घटाजवळ अखंड तेवणारा दीप ठेवला जातो. 9 दिवस 9 रात्री या दिव्याची ज्योत मालवणार नाही याची काळजी घेतली जाते. आपले हिंदू संस्कृतीमध्ये कोणत्याही शुभ कार्याच्या अगोदर दिवा लावण्याची परंपरा आहे. दिवा हा सकारात्मक ऊर्जेचं प्रतीक मानला जातो. आपले हिंदू धर्मशास्त्रानुसार पूजेच्या वेळी साधारणतः 2 प्रकारचे दिवे लावले जातात. एक कर्मदीप जो केवळ पूजेच्या वेळी लावला जातो, तर दुसरा अखंड दिवा जो कोणत्याही सणाच्या किंवा शुभ कार्याच्या सुरुवातीपासून शेवटपर्यंत प्रज्वलित केला जातो. ज्या घरांमध्ये नवरात्रीच्या कलशाची म्हणजेच घटस्थापना केली जाते तर तिथं हा अखंड दिवा प्रज्वलित केला जातो. अखंड दिवा सदैव तेवत राहिल्यानं घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येते, घराची भरभराट होते आणि दुर्गा मातेचा त्या कुटुंबावर सदैव कृपाआशीर्वाद राहतो. नवरात्रीत अखंड दिवा लावताना तो जर पश्चिम दिशेला लावला तर घरामध्ये सुख, समृद्धी आणि संपन्नता येऊ शकते. शास्त्रामध्ये पूर्व दिशा पूजनासाठी सर्वोत्तम दिशा मानण्यात आली आहे. या दिशेला अखंड दिवा लावल्याने देवी प्रसन्न होते, सुख, समृद्धी, ऐश्वर आणि वैभव प्राप्त होतं. तसेच उत्तर दिशेला अखंड दिवा जर प्रज्वलित करत ठेवल्यास घरामध्ये राहणाऱ्या सदस्यांना दीर्घायुष्य लाभते आणि अकाली मृत्यूची भीती दूर होते. परंतु दक्षिण दिशेला कधीही चुकूनही अखंड दिवा लावू नये, ते शुभ मानलं जात नाही. त्याचबरोबर हा अखंड दिवा प्रज्वलित करण्यापूर्वी मनामध्ये एक संकल्प करायचा आहे आणि तो पूर्ण करण्यासाठी या देवी मातेला आशीर्वाद मागायचा आहे, प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतरच आपल्याला हा अखंड दिवा प्रज्वलित करायचा आहे.
अखंड ज्योत रक्षासूत्राने केली जाते. 1.25 हाताचा रक्षासूत्र या दिव्याच्या मधोमध ठेवायचा आहे. अखंड ज्योतीसाठी शुद्ध देशी तुपाचा वापर करावा. जर तुमच्याकडे तूप नसेल तर मग मोहरीच्या तेलाचा किंवा तिळाच्या तेलाचा देखील वापर करू शकता आणि ते देखील नसेल तर मग दररोज तुम्ही देवघरातील दिवा लावण्यासाठी ज्या तेलाचा वापर करता तर त्या तेलाचा वापर करायचा आहे. अखंड ज्योत प्रज्वलित करण्यापूर्वी दुर्गा माता, गणपती बाप्पा, भगवान शिवशंकर यांचे ध्यान करायचं आहे. नंतर ओम जयंती मंगलाकाली भद्रकाली कृपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमस्तुते या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानंतरच मग अखंड ज्योत लावायची आहे. तुम्हाला मी जो आत्ता मंत्र सांगितलेला आहे जर तो तुम्हाला समजला नसेल तर मग तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. मी तुम्हाला अजून एकदा मंत्र सांगते. तो मंत्र म्हणूनच आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर तो मंत्र असा आहे, ओम जयंती मंगला काली भद्राकाली कृपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वदा नमस्तुते या मंत्राचा जप करायचा आहे. 9 दिवस झाल्यावर हा अखंड दिवा आपणहून शांत होऊ द्यायचा आहे. तो फुंकर मारून विजू द्यायचा नाही, विजवायचा नाही. त्याचबरोबर अखंड दिवा लावण्यासाठी आपण जो नेहमीच्या वापरातील दिवा घेतो तर तो न घेता थोडासा मोठ्या आकाराचा दिवा घ्यायचा आहे. यामुळे या दिव्यामध्ये तेल किंवा तूप जास्त प्रमाणात राहू शकेल आणि आपल्याला सतत त्याकडे लक्षही द्यावं लागणार नाही. आणि या दिव्यातील तेल किंवा तूप संपत आलेले दिसत असेल की लगेच त्यामध्ये तेल किंवा तूप घालायचं आहे, जेणेकरून हा अखंड दिवा विझणार नाही. अखंड दिव्याची वात काही जण कापूस वापरून तयार करतात तर कधी रक्षासूत्राचा वापर देखील केला जातो. जर आपण कापसाचा वापर करत असाल तर वात नेहमीपेक्षा थोडी जाड आणि लांब म्हणजेच 9 दिवस पुरेल इतकी तयार करून घ्यायची आहे. जर रक्षासूत्राचा वापर करणार असाल तर मग ते वातीप्रमाणे व्यवस्थित वळून घ्यायचं आहे. रक्षासूत्र वळताना त्यातील छोटे धागे बाहेर येतात, त्यामुळे अखंड ज्योत तेवत राहते. अखंड दिवा लावण्यासाठी त्यात तेल तूप घालण्यापूर्वी या दिव्यामध्ये अखंड 11 अक्षदा मोजून घालायच्या आहेत. त्या देखील कुठेही तुटलेल्या, खराब झालेल्या, किडलेल्या नसाव्यात. आपण ज्या वेळेला कोणतंही शुभ कार्य करतो तर त्यावेळेला ह्या अक्षदा आपण वापरत असतो आणि माता लक्ष्मीची पूजा करताना आपल्याला या अखंड अक्षदांचा या दिव्यामध्ये वापर करायचा आहे. त्याचबरोबर यामध्ये चिमूटभर हळद देखील टाकायची आहे आणि अशा प्रकारे आपल्याला हा अखंड दिवा प्रज्वलित करायचा आहे. 9 दिवसानंतर हे जे अखंड 11 तांदूळ आहेत तर ते नवरात्रीच्या 9 दिवसानंतर काढायचे आहेत आणि आपल्या घरातील जो कर्ता व्यक्ती आहे किंवा तुमच्या घरामध्ये ज्या ठिकाणी तुम्ही पैसा अडका धन ठेवत असाल तर त्यामध्ये एखाद्या लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधून तुम्हाला हे ठेवायचं आहे किंवा कर्त्या पुरुषाच्या पर्समध्ये पॉकेटमध्ये ठेवले तरी देखील चालतील. अखंड दिवा लावल्यानंतर ज्या ठिकाणी कमी वारा येत असेल तर अशा ठिकाणी लावायचा आहे, जेणेकरून ही वात विझण्याची भीती राहणार नाही. अखंड दिवा लावल्यानंतर वातीच्या टोकावर येणारी काजळी छोट्याशा चिमट्याच्या मदतीनं काढायला विसरायचे नाही. ठराविक तासाने या ज्योतीवरील काजळी काढून घ्यावी, यामुळं हा अखंड दिवा तेवत राहण्यास मदत होते. तसेच काजळी काढताना दिव्याची वात वर किंचित करावी, ज्यामुळे ज्योत थोडी मोठी होईल आणि काजळी स्वच्छ करताना ती पटकन विजत नाही. याउलट वात लहान असेल तर ती पटकन विजते आणि यामुळं आपल्याला दिव्याची काजळी काढताना देखील विशेष लक्ष देणं गरजेचं आहे.
त्याचबरोबर अखंड दिवा तेवत राहण्यासाठी मी अगोदर सांगितल्याप्रमाणे आपल्याला त्यामध्ये अक्षदा टाकायच्या आहेत आणि या अक्षदा टाकल्यामुळं अखंड दिवा तेवत राहण्यासाठी या दिव्याला पुरेशा प्रमाणात ऑक्सिजन मिळतो आणि यामुळे देखील हा दिवा विजत नाही. त्याचबरोबर अखंड दिवा लावताना म्हणजे 9 दिवस हा दिवा तेवत ठेवण्यासाठी या दिव्यामध्ये भीमसेनी कापराची रोज एक ओडी टाकायची आहे. सकाळी किंवा तुम्ही संध्याकाळी टाकली तरी चालेल. जर तुमच्याकडे भीमसेनी कापूर नसेल तर मग तुमच्या घरामध्ये जो कोणताही कापूर तुम्ही देवाचा पूजेसाठी वापरत असाल तर तो टाकायचा आहे. त्याचबरोबर यामध्ये एक अखंड लवंग देखील टाकायचे आहे आणि चिमूटभर हळद मी अगोदर सांगितल्याप्रमाणे. यामुळं काय होतं तर या दिवेला पुरेसा ऑक्सिजन मिळतो आणि यामुळं दिवा न विझता अखंड तेवत राहण्यास देखील मदत होते. तर या ज्या मी वस्तू सांगितलेल्या आहेत तर तो अखंड दिवा प्रज्वलित करतानाच तुम्हाला टाकायचे आहेत आणि भीमसेनी कापूर जर असेल तर मग तो तुम्ही दररोज टाकू शकता. अखंड दिव्याला स्पर्श करताना किंवा या दिव्यामध्ये तेल टाकत असताना अगोदर स्नान करायचं आहे, स्वच्छ व्हायचं आहे आणि मगच या दिव्यामध्ये तेल तूप टाकायचं आहे किंवा तुम्ही स्पर्श करायचा आहे. त्याचबरोबर अखंड दिवा लावण्यासाठी जो दिवा घेतलेला आहे तर तो स्वच्छ धुतलेला असावा, घासून घेतलेला असावा किंवा जर नवीन जर दिवा वापरत असाल तर अतिशय उत्तम. आणि दिवा घेताना मी अगोदर सांगितल्याप्रमाणे तुम्हाला मोठ्या आकाराचाच घ्यायचा आहे. त्याचबरोबर दिवा लावताना दिव्याला आसन करायचं आहे, म्हणजेच एका प्लेटमध्ये अक्षदा ठेवायच्या आहेत, त्या देखील अखंड अक्षदा असाव्यात. शक्य असेल तर त्या हळदी कुंकवानं पिवळ्या, लाल पिवळ्या केलेल्या असाव्यात आणि यावरती हा जो दिवा केलेला आहे तर तो लावायचा आहे. आणि या दिव्यावर जर काचेचं जर झाकण असेल किंवा आच्छादन जर असेल तर मग हा दिवा विझणार नाही, याला वारा लागणार नाही आणि तुम्हाला पण मग या दिव्याची जास्त काळजी घ्यावी लागणार नाही. परंतु दिवा जर लावताना तुमच्याकडे जर काचेचं जर यावर झाकण नसेल, आच्छादन नसेल तर मग ज्या ठिकाणी हवा लागत नाही, वारं लागणार नाही तर अशा ठिकाणीच तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. तर या दिव्याखाली अष्टदल कमळ देखील तुम्ही गुलालाने किंवा रंगीत तांदळाने काढू शकता किंवा मग तुम्हाला जमत नसेल तर मग अखंड अक्षदा ठेवले तरी देखील चालतील. तर अशा प्रकारे अखंड दिवा प्रज्वलित केल्यानं तो विझणारही नाही आणि माता दुर्गेचा आशीर्वाद देखील आपल्यावर, आपल्या कुटुंबावर सदैव राहणार आहे. त्याचबरोबर नवरात्रीमध्ये अखंड दिव्याची वात पूर्व दिशेला ठेवल्यानं आयुष्य वाढतं, दिव्याची वात पश्चिम दिशेला ठेवल्यानं दुःख वाढतं, दिव्याची वात उत्तर दिशेला केल्यानं धनलाभ होतो आणि दिव्याची वात दक्षिण दिशेला केल्यानं तोटा होतो. हा तोटा माणसाच्या किंवा धनाच्या रूपात आपल्याला संभव होतो. त्यामुळे दिव्याची वात लावताना योग्य दिशेला लावायची आहे. त्याचबरोबर कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करताना आपण दिवा प्रज्वलित करतो, तर हा दिवा प्रज्वलित करत असताना ओम जयंती मंगला काली भद्राकाली कृपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वदा नमोस्तुते या मंत्राचा जप करायचा आहे. यामुळे त्वरित यश प्राप्ती होते. अखंड दिव्याची उष्णता दिव्यापासून सुमारे 4 बोटं जाणवली पाहिजे, असा दिवा भाग्यास सूचक ठरतो. दिव्याची वात सोनेरी असावी, ज्यामुळं आपल्या जीवनात धन धान्य अफाट मिळतं आणि व्यवसाय देखील प्रगती होते. जर अखंड वात विना कारणास्तव स्वतःच विझल्यास घरात आर्थिक संकट येण्याची देखील शक्यता असते.
एका दिव्यानं दुसरा दिवा प्रज्वलित करणं देखील अशुभ मानलं जातं. असं केल्यानं घरामध्ये आजारपण येतं, तसंच मंगल कार्यामध्ये देखील अडथळे निर्माण होतात. त्याचबरोबर नवरात्रीमध्ये तुम्ही दिवा प्रज्वलित करत असताना जर मातीचा दिवा जर प्रज्वलित केला तर आर्थिक भरभराट होते आणि आपली प्रत्येक कामामध्ये प्रगती होते, यशप्राप्ती होते. तसेच नवरात्रीमध्ये अखंड दिवा प्रज्वलित केल्यानं घरामध्ये सुख शांती भरभराट होते, मुलाबाळांची प्रगती होते, त्याचबरोबर पितृशांती देखील होते. त्याचबरोबर अगोदर सांगितल्याप्रमाणे जर तुपाचा किंवा मोहरीच्या तेलाचा जर अखंड दिवा लावला तर कोणतंही शुभ कार्य हे सिद्धीस जातं. नवरात्रीत अखंड दिवा प्रज्वलित करताना जर तुमच्या घरामध्ये जर वास्तुदोष असेल किंवा घरामध्ये सतत कटकटी असतील किंवा घरामध्ये लक्ष्मी टिकत नसेल तर त्यासाठी देखील तुम्ही तिळाच्या तेलाचा वापर करायचा आहे किंवा शनीच्या दुष्परिणामापासून सुटका मिळवण्यासाठी देखील नवरात्रीमध्ये तुम्ही या तिळाच्या तेलाचा अखंड दिव्यासाठी वापर करायचा आहे. तर अशा प्रकारे आज आपण नवरात्रीमध्ये अखंड दिवा कसा लावावा, त्याचबरोबर या दिव्यामध्ये काय टाकावे, तसेच अखंड दिवा विझणार नाही याची कशी काळजी घ्यावी याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेतलेली आहे. तरी देखील तुमच्या जर काही समस्या अडचणी जर असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. जर माहिती समजली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.